श्री स्वामी समर्थ. ह्या ग कलिग युगामध्ये खऱ्याचं होतं खोट, खऱ्याचं होतं खोट, लबाडाचं ग तोंड मोठ. खऱ्याचं होतं खोट, लबाडाचं ग तोंड मोठ. ह्या ग कलिग युगामध्ये आई बहीण कोणाईची, आई बहीण कोणाईची, आई बहीण कुणाईची. माझी चिमणी गुणाईची, माझी चिमणी गुणाईची, चिमणी गुणाईची, माझी चिमणी गुणाईची. या ग कलिग युगामध्ये खऱ्याचं होतं खोट, खऱ्याचं होतं खोट, लबाडाचं ग तोंड मोठ. खऱ्याचं होतं खोट, लबाडाचं ग तोंड मोठ. श्री स्वामी समर्थ.